शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा कार्यकारिणीतील पदाधिकारी भारती रंधे यांनी असंख्य महिलांसोबत भारतीय जनता पार्टी पक्षात यावेळी प्रवेश केला असून आमदार सुरेश भोळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा पार पडला आहे. आगामी काळात भारतीय जनता पार्टीचे पक्ष संघटन अधिकाधिक मजबूत करण्याचा मानस यावेळी सामाजिक कार्यकर्त्या भारती रंधे यांनी केला असून यावेळी आमदार सुरेश भोळे, जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष अरविंद देशमुख, महिला आघाडीच्या महानगराध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांनी यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना यावेळी प्राप्त झाली आहे. कोर्ट चौक येथील मंत्री गिरीश महाजन यांच्या GM foundation कार्यालयात हा प्रवेश सोहळा पार पडला.